लगी बोलायचंच नाही, लगी विसरून जायचं काय?
हम्म.
पहिलं काय होतं काय?
आय कृष्णा, लगी असं राहिलं का?
ए राधे, I hate you, I hate you.
हा, आई आमच्याकडे आई एटीव नाही भाऊ, आमच्याकडे बाप एटीव आहे.
मग चुप रे.
आय कृष्णा, लगी बोलायचं नाही.
हम्म.
बोला ना देवा.
आय कृष्णा, लगी करमत नाही तेवढं लई माकडावानी करा माणसानं लगी. आय कृष्णा, काय?
ए राधे, नाही म्हणलं तू समजत नाही का एकदा?
हम्म.
हम्म, गेले कोण टायरची हवा.
आय कृष्णा, लय झालं बर का आता.
हम्म. होऊ दे ना मग,
ए सोनू,
तोय हातपाय धरून तर आणू.
ये ना पुढं.
पाय ना काय किती हट्टी आहे, लगी बोलतच नाही.
हम्म, नाही आहो ना, पाय ना, तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
ए सोनू,
आहे ना.
आय कृष्णा, लय झालं बर का आता.
हम्म. होऊ दे ना मग.
हम्म, लगी बोलतच नाही.
हम्म.
आणि काय मटके बांद्रा काय?
मला म्हटलं बांद्रा म्हणती का ग?
मग मी काय मच्छी बोलू राहिले, मला बोलायचं पत्ता नाही. तुम्ही सांगा बरं दाजी, कोणाला बोलू मी सांगा.
अरे पोरी, अगं पोरी, अगं तो सगळं करायचं होतं पण त्याच्याकडे नव्हतं जायचं, त्याच्याकडे जायचंच नव्हतं तो. अगं ते पाहता तुला नाही मार मारता येईल.
सुंदर बाया चालली का तू?
माझ्या तोंडावर कुत्रे उठले का? का हो? मी पडते का तुम्हाला?
ए राधा,
काय?
ए म्हातारी, माग सर.
हा
राधा, राग मनामध्ये धरला, राग हा माणसाचा शत्रू असतो.
हा हा.
चल आनंदाने प्रेमाने बोलूया. ए राधा ग, राधा ग, राधा ग, राधा.
बोला
का गं राधे?
हो.
अगं तू पहिल्यांदा जरा जाडजूड होती, थोडी ठेंगणी पण होती, आता अशी बारीक आणि उंच कसं काय झाली ग?
हा बर. देवा मी आता बारीक काऊन झाले माहितीये का?
हा
मी कॉम्प्लेन पेवर आले, उंच झाले आणि बारीक झाले.
असं?
हम्म.
अगं राधे, अगं तुझा आवाज वेगळा येतोय.
हा काय देवा इकडं सिंदखेडचं पाणी पिलं मग आवाजच बसला.
ए राधा, मला शंका येतोय, तू माझी राधा नाही.
हो. हा
अगं मी डोळे उघडून बघणार, तू माझी राधाच आहे का?
हात जोडते देवा पण डोळे ना उघडू.
का बरं ग?
तिकडे त्या मोदीना काळा पैसा ढवळा केला.
बर, मी मी जर डोळे उघडले.
तुम्ही जर डोळे उघडले तर काळ पैस मी काळी नाही राहायचे, ढवळी नाही राहायचे.
ए राधे, अगं आठ दिवसामध्ये गुरुवारी मथुरेचा बाजार असतो, तुला या आठ दिवसामध्ये मला भेटूशी वाटत नाही का ग?
हो. हा गंज भेटा वाटतं देवा, पण ते आंधळी सासू येऊन देत नाही ना.
अगं काय बावळट आहे तू.
हम्म.
अगं प्रेमासाठी चुकलांडा मारायचा असतो.
देवा दरवाजातच बसेल राहते.
अगं तू खिडकीतून यायचं,
देवा खिडकी तीन फुटाची, मी सहा फुटाची, मी फसन ना त्याच्यात.
ते खरंय म्हणा.
हा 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 हम्म.
अगं राधे, ए काय सांगू राधे तुला, अगं काय तुझा हा चेहरा, अगं तुझा चेहरा म्हणजे जस काही मऊ मऊ लोण्याचा गोळा.
सगळा नाताचा पैसा क्रीमच्या पुढे चालला ना भाऊ.
अय राधा, अगं काय तुझं हे स्वरूप, तुझ्या चेहऱ्यावरून हात असा गुळगुळीत फिरावा वाटतो का राधा?
हम्म. हा फिरत राहा देवा, फिरत राहा.
राधे, खरंच काय तुझं हे स्वरूप.
हा
सूर्याला म्हणतो उगू नको, चंद्राला म्हणतो मावळू नको.
माळू नको.
राधे ए राधे, अगं हे खाली खरबड काय लागत हे?
हो हो काय म्हणले देवा?
अरे खरबड काय लागत
खरं सांगा देवा, तुम्ही वैती जमीन सोडली पडे शिरले
का गे डबरे? मला वाटलं माझी राधा उभी, मी प्रेमानं आलिंगन दिलं आणि मला येऊन चिटकली का काय?
राधा राधा मला बोलणार
बरं का?
हे राधा तेरे बिना तेरा श्याम है आधा.
ए ए राधा,
हाय कृष्णा.
साधडे, तुला आमच्या दोघांचं प्रेम खपत नाही.
काय?
मधी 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 कशाला तर पडते का का?
ए जळकुंडे तिकडे जाळ कर ना, जरा हाडकाचं बदक झालं ना जळू जळू. अगं का भर जळती त्या नारायण बाबाला चिटक ना.
राधा जाऊ दे, म्हातारीच्या कुठं नादी लागली.
हा हा पा खरंच पहा ना, गरज आहे का माझा द्यायची?
म्हातारा माणूस आहे, त्याचं म्हण त्याचं जाऊ दे. आता किती दिवस जगणार ती त्याची म्हणगत असते. पिकलेलं पान कधी गळून पडून याचं सांगता येत नाही आणि ही कधी टपकन सांगता येत नाही.
काय हाताना हाताना मारता काय भाऊ मला?
नाही नाही हाताला नाही मारी, पण तो आता वय झालं तुझं.
हा वय झालं
आता त्या पोरीला काही ज्ञान द्यायचं, मध्ये मध्ये चुरू चुरू तोडी लागली का? ए राधा, या कुंजवनामध्ये आली, आनंदाने प्रेमाने भेट दिली.
हा हो. मग काय?
परंतु राधा, तुम्हाला कुंजवनामधून पुढे मथुरेच्या बाजाराला जायचं असेल तर भजन पूजन करून माझं नाव घ्या, तर मी तुम्हाला.
हा म्हणजे तुमचं तुमचं नाव घ्यायचं.
हो
ऐ कृष्णा, मी तुमचं नाव घेतलं असतं, पण आमच्या सोबत नाही का म्हातारा माणूस काकी येले.
बर. काकी येले, आवाज दे काकीला.
हा बोलू काकीला.
हा अय अय म्हातारे, आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरात काय राहते का काय?
म्हातारी झाली उठून.
ऐ कृष्णा, म्हणजे तुमचं नाव घ्यायचं.
काय ग, माझं नाव घ्यायचं?
बोलू काकीला.
हा काकीला बोलव.
ऐ काकी, अगं हे पाय काय
काय म्हणते?
म्हातारे, तुम्हाला जर कुंजवनामध्ये जायचं असेल तर अगदी भजन पूजन करून व्यवस्थित नाव घ्यायचं, तर पुढे मार्ग मोकळा तसं जाऊ देणार नाही लगेच.
बर असं का? नाव घ्यायचं का? बर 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 लगेच घेते. ताट झुमराचं फुलुमराचं कडी ताकाची वडी लाखाची लेक कोणाची माय बापाची सून कोणाची सासू सासऱ्याची नाव कोण घेते? गौरा नवरा करीन तोच, कारण सात आठ झालं ऑपरेशन.
ए, बावळट, अरे तुला का मी असं नाव घ्यायचं सांगितलं?
मग
अगं राधा, ए राधा, अगं म्हातारे असं नाव नाही घ्यायचं.
मग
अगं छानशी देवाची गवळण म्हणाची गवळण.
गवळण म्हणायची का?
हा लगेच गवळण.
लगेच म्हणते गवळण. आणि मग
स्वर स्वर लाव.
स्वर लय हा
हा कोणता स्वर आहे असं तुझा?
तुझ्या स्वराचा भाऊ ये सर
अगं तुझ्यापेक्षा कुतडेवर एवढं ते गवळण म्हण.
असं बरोबर लगेच म्हणते.
हा लगेच म्हणा.
हा जाने मेरी जाने मन बचपन का प्यार,
मेरा भूल नहीं जाना रे.
जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं.
जाने मेरी जाने मन बचपन का प्यार
तेरा भूल नाही जाणार रे.
जाने मेरी जाने मन बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना रे.
अगं लय अवघड झालं ना.
अगं नेमकं काय झालं आई? उठ उठ उठ.
अगं तिकडं कुठं झाडता?
काय झालं गाई?
अगं लय अवघड झालं माय.
अगं नेमकं काय झालं?
या सिंदखेड मध्ये कोणाला तोंड दाखवावं लागत नाही.
अगं इतकं बेकार काय झालं?
अगं पोरी हो, माया लुगड्यात कोण मुतलं पाया ग.
ए, म्हातारीचे का तू का म्हातारीचे तू त्या बावळ्याचा बाजार.
काय झालं?
अरे मी तुला श्रीकृष्ण भगवंताची गवळण सांगितली, ही का देवाची गवळण आहे ही?
बर, हो देवाची म्हणते.
अरे देवाची गवळण म्हणा, याचं वेडं वाकडं बोलू नाही.
बर बर, असं का?
म्हणलं काय
बर बर बर. हा हो अंटा मा वा वा, हो अंटा मा वा वा,
वा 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 वा
हो अंटा मा वा वा, हो अंटा मा वा,
वा
आ हो ले का सारा हो अंटा मा वा वा, आ हो अंटा मा वा वा, हो अंटा.
मागो होय मागो. बावळ्याचा बाजार.
काय झालं भाऊ?
अरे तुझ्या पुढं का डोकं फुटू?
तुला का दगड आणून देऊ भाऊ?
तुझ्या भेन का निघून जाऊ का?
तुला का रस्ता दाखवून देऊ का?
तुझ्या भेन का इरी जीव देऊ?
तुला येर ढकलून देऊ का?
तुझ्या पुढं औषध घेऊ का?
तुला डबा आणून देऊ का?
मारायलाच बसले तू.
हम्म
अरे म्हातारे, मी तुला देवाची गवळण सांगितली, देवाची
भाऊ मला एक गवळण येत नाही, माझ्या पोरी चांगल्या गवळणी म्हणत्या.
नाही. तुझ्या पोरीला गवळण येते.
हा हा, मला सात आठ पोरी आणि आठ पोर आहे भाऊ.
म्हातारे किती पोरी तुला? चांगला आवाज दिला तुझ्या गाडीला.
मग
आवाज दे बरं तुझ्या पोरीला.
म्हातारी जुनी पण पिकअप लय.
असं दे आवाज दे.
हा, अगं जॅक बिस्मिल्ला चालतं तुला योगा पूर्व पाय आला आला.
गपूर भाऊ दिसतो तुला मी.
भाऊ राग नको येऊन दे.
काय?
माझ्याकडे पाहिल्या बकऱ्या होत्या, इथले लोक भलतेच बोलायचे, इकडंच खपतीन इकडंच मरतीन.
हम्म कस काय? हम्म
एक दिवस पुऱ्या बकऱ्या धरल्या आणि बाजारात नेऊन टाकले, इकडून इकून टाकले भाऊ.
म्हणजे सगळ्या भाकर विकून टाकल्या. मग म्हातारे
एक दिवस माझ्या नारायण बाबांच्या हात दुधाच्या चहा ध्यान आलं.
तू नारायण बाबा म्हणते का?
हा तसंच म्हणते भाऊ, आमचं लव्ह मॅरेज होईल बर.
बर. आ ए
हा
लव्ह मॅरेज काय असं दादा भाऊ करूनच केलं काय?
हा हा, अगं लव्ह मॅरेज म्हणजे असं दा
दादा भाऊ करून केलं.
म्हातारी,
दादा भाऊ म्हणले की अगं लोक नाव पडलंय नारायण भाऊ. मग
तुझ्या म्हाताऱ्याला दुधाची प्यायची, दुधाची चहा प्यायची सवय झाली.
सवय झाली भाऊ.
मग
एक दिवस दुधात चहा ध्यानाला म्हाताऱ्याला, मग मी शेजारणीकडे गेले भाऊ दूध आणायला.
हा हा बर.
असं तोंड टाकून बोलली, असं तोंड टाक, आता बघा तोंड बांधून घेतलं.
शेजारी शेजारी काय बोलली?
शेजारी म्हणे लयच बाकऱ्या तुझा चहा प्यायची हौस आहे, एखादा बाकऱ्यावाला नवरा करा.
हा अरे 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 म्हातारी, अगं हा शब्द तुझ्या काळजाला लागला असेल.
हा असा काळजाला लागला भाऊ.
मग
मी आपले लगेच मंगळ कुत्र मोडलं.
ए बावळट,
मंगळसूत्र नाही, एखादं कुत्र मोडाव. अगं त्याला मंगळसूत्र म्हणतात.
काय म्हणते मग घुंगर ओढले, घुंगर कानातले.
काय घुंगर नाही म्हणत त्याला, अगं त्याला झुंबर म्हणतात.
हा झुंबर म्हणतो.
हा
भाऊ बाजारात गेले, जे सौदा चाललाय, कोणी म्हणताय गाफा तर कोणी म्हणताय जाफा.
हम्म हम्म बरोबर.
एक म्हातारा बसेल होतं शेजारी, म्हणलं नाही सौदा जमला चाला, पण एवढं म्हातारा गोळे सौदा करायला.
असं कशाला? हा मग हा ए काय पाठी का त्या?
भाऊ सौदा झाला आणि या दोन पाठी आणल्या. काय झालं? अशी गॅरंटी दिली भाऊ, चार चार पिल्ले देईन म्हणे एका झोप्यात.
कशी? असं
हा
हा, साऱ्या सिंदखेड राजामध्ये आमचीच पिल्ले फिरती भाऊ.
सगळा धोका झाला भाऊ.
काय झालं ग?
याने एकच बोकडे द्याला ते दाढीवाला.
पुढे ए ए राधा,
हा
ही म्हातारी बावळट आहे, हिचं काही मनावर घेऊ नको.
बावळट हे. हा
तू तुझ्या सुंदर कोमल आवाजात एक छान देवाची गवळण म्हणा.
जसं मला मारलं तसं माया पोरी लाग मार.
कोण ग?
लय आहो, लय दुःखात होईल माया पोरी, लय दुःखात झाली.
म्हणजे तुझी पोरगी दुःखात झाली?
आओ हा
I mummy, I I I mom, मी तुला केव्हा झाले ग?
आओ काय ग तू लय दुःखात झाली माय मला.
कधी ग?
ही आहे ना भाऊ, ही मला आहे ना भाऊ, ही बाप मेल्यावर झाली.
हा हा
बाप मेल्यावर कुठे लेकर होती का?
रांडा वाईट वाट करून वाटून बाप मेला तर सात महिन्याची पोटात होती,
काय अनंत
आणि नंतर केव्हा शिक झाले काय?
दोन महिन्याला झाली. आणि ती भाऊ ती मागची ही ही लाल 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 साडीवाली,
कोणती? लाल शर्टावली
लाल साडीवाली भाऊ, हिला दुःखात होईल मला.
हा दुःखात कशी ग?
ही ना भाऊ, ही लग्नाच्या आधीची.
हा बावळट, लग्नाच्या आधी पोरं होत असते का?
काय झालं भाऊ? वाईट वाटतं ना वाटून.
का बर
माय माय बापाची गरिबी होती, मला सवतीवर दिले, त्या सवतीची पोरगी मायावर सांभाळायला लागली.
असं बोल ना मग.
हा
ए राधा, चल पटकन गवळण म्हणा.
आताच म्हणाची का?
हा उशीर लावू नको गवळण नाही सर,
लिगे आताच म्हणाची?
मग आई ते उठून गेल्यावर म्हणा
बरं बरं म्हणू का?
म्हणा ना.
तुम्ही तुम्ही काही म्हणा पण मायलेकी सारखेच या. म्हण बाई.
बरं बरं.
हा म्हण.
तेरे संग प्यार में नहीं थोड़ी ना, तेरे संग प्यार में नहीं थोड़ी ना,
आओ तेरे पीछे पीछे, आओ
तेरे पीछे पीछे जग छोड़ना.
मला बोलती माझी मुलगी गवळणीमध्ये फार हुशार आहे. देवाची गवळे नाही या.
काय गवळण म्हणली? You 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 डांग डोंग डांग डोंग.
ए, बावळट. ए राधा, अगं मी तुला देवाची गवळण सांगितली, देवाची.
म्हणजे देवाची म्हणायची का?
असं वेडं वाकडं बोलायचं नाही.
आता तर बिलकुल तर नाही म्हणणार.
नाही ना, मार खायचं बोलायचं नाही.
हा हा, अजिबात तर नाही.
लवकर देवाची गवळण मान.
हा बरोबर.
हा म्हण.
काळी मैना दिसते सरू,
होईल करोना जाशील मारू,
काळी मैना दिसते सरू,
होईल करोना जाशील मारू,
अरे लोक तुला टाकतील बुरून.
घे ग प्रेम करू.
अरे लोक तुला टाकतील बुरून.
काळे मैना दिसते सरून, होईल करोना जाशील मारून. काळे मैना दिसते सरून, होईल करोना जाशील मारून. आणि लोक तुला टाकतील गुरु, घे ग प्रेम करून. लोक तुला टाकतील गुरु, घे ग प्रेम करून.
इकडे तू. ए राधा इकडे. अगं देवाचं नाव कसं घ्यावं कसं नाही सांगू तुला.
कस? हा
आ भाग्यवंत घरी,
पायाला पूजन, पायाला पूजन,
भाग्यवंत घरी,
पायाला पूजन, पायाला पूजन.
त्याची वाट पाहे
रघुनाथाला, रघुनाथा, भाग्यवंत
घरी.
पायाला पूजन, पायाला पूजन.
काय नाद, काय नाद, खूप छान.
कसं खूप छान.
भाग्यवंत घरी दारूचे दुकान, भाग्यवंत घरी दारूचे दुकान, त्याची वाट पाहे रोज गिराईक.
आराम करा. तसं म्हणलो का मी राधा?
हम्म हा बरोबर.
असं देवाचं नाव घ्यावं, असं वेड वाकडं बोलू नये.
चालेल देवा लगेच म्हणते.
भगवंताने तोंड कशाला दिलं?
कशा दिलं का?
कोण दिलं भाकर खायला?
ए अरे जेवण करा सोबत सोबत देवाचं नामस्मरण सुद्धा व्हायला हवं, तरच जीवनाला मोक्ष प्राप्ती होतो.
हा असं आहे का? वा, मला पाय बी दिले. चार वाजता देशी दारू दुकान उद्या.
ए म्हण.
बरोबर चालेल. सोडिना.